हे अमन आहे, तुझी नाटकं मला माहित आहे रे.
मिलिटरी बिस्किटा.
अरे स्पीड ब्रेकर टाटा कसली वाटते रे खरोखर. हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil YouTube चॅनलवर. तर गाईज, आज बरेच वर्षांशी ना, बरेच महिन्यांशी ना, बरेच वर्षांशी रोज विषय जावाचा पार्टीला बसल्यावर वगैरे, म्हणजे थंडा प्यायला वगैरे, की आता काय गोव्याला जाऊ, गोव्याला जाऊ, गोव्याला जाऊ. महिन्यान बोलायचं, रोज बोलायचं गोव्याला जाऊ, गोव्याला जाऊ, पण कधी काय यांचा प्लॅन सक्सेस झाला नाही. पण अचानक आज अचानक कुठला चंद्र उगवला का सूर्य उगवलाय, तर आज इच्छा झाली काय जावाच आहे, जावाच आहे, म्हणून आज सगळेजण तयार झाले आमचे. सगळेजण तयारी करून आहो. किती वाजले रे बरोबर?
4 वाजला सकाळचं.
किती वाजले?
हा बघ.
5:35 झाले ना, आता निघालो आम्ही. या सगळ्या घाणी आहेत आमच्यासोबत वगैरे आहे. ए ए थोबार दाखव ए पाचंडा.
रत्नागिरी नंतर डायरेक्ट आता ही ट्रिप आमची.
पेपर कणाला घेतलं
हे सगळेजण आहेत.
ये आणि टिश्यू पेपर बघ, आणि घरात ठेवून येवाचं.
ही मेन घाण आहे बाई, ही मेन घाण आहे.
अरे हे घरात ठेवू ना.
हे आलं या बघा.
आलो या बघा, 3 AM ची लावायची तर 3 PM ची लावली का? दुपारची लावत होता.
संध्याकाळची, संध्याकाळची 3 PM अरे खावा जात होता तो गोव्याला लावतोय, अलिबागला नाही.
तुला काय यावं बोलत आहे? 3 PM काय बोलत आहे? तर चला काय, आता खूप मजा मस्ती येणार. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि चला जाऊया आता आपण गोव्याला. हे माझी मेन बॅग आहे, 3 कोटी आहेत त्यांनी.
बॅग तरी काय आणलीस तुम्ही?
बॅग काय, बॅग काय माझी?
यश, तू मानखुर्दला होता.
बॅग बघ माझी. हे यान काय सिलेंडर यान
मग
त्या ठेव, त्या ठेव.
त्यांची
ए सिलेंडर सिलेंडर नसतं ठेवायचा भाई.
सिलेंडर घेऊन काय रे?
अजून दोन आहेत लाल वाला मोठं.
3 महिने लावतोय.
मग बॅग माझी त्यान टाक. अमन अक्कल आहे तुला.
टाक ती काय फुल स्पेस आहे. अख्ख्या सीटात झोपून इनोवा आणि स्विफ्ट घेऊन जातो त्यात. ए, थांब थांब, माझं पॉवर बँक काढून दे, नाही तर मोबाईल स्विच ऑफ राहील दिवसभर.
अरे खरोखर घाणी रे,
बॅगांसाठी आणि याच्यासाठी स्विफ्ट फक्त सामनासाठी खावायची.
इज्जतच काढली रे. काय आहे तो? काय अमन काय केला?
ए, त्या जाऊ दे. ए, ह्यो एक सिलेंडर ठेवला आहे, अजून 2 सिलेंडर ते आहे, ते दाखव.
हा
लाल वाला इकडे दाखव जा.
नको, घे घे. हा
सिलेंडर हल्ला नाही पाहिजे इथं.
काय आहे तिकडे तो बिसलरी आहे.
अरे नाही रावाची ये.
अरे पाण्याच्या बाटल्या टाक.
ही उचल अशी जरा.
तसा का टेम्पो घेतलाय मी, टेम्पो रचलाय. काय पद्धत आहे ही, घाण असली ना करे असंच होतं ही बाई. टेम्पो भरलाय टेम्पो. काय या चाललाय
सामान घेतला 8,000चा.
कधी?
8,000चा टिपण.
पाण्याने चारलं खाली.
ए गाईज, अननस आमचे पडलेले आहेत.
आता कॅप्टन होईल.
ए सुकट घेऊ
घाई घाईत पडले अननस.
मी कांदा घेतला लग्नाला चाललाय.
SSP ना, CCP
कांदा 5 किलो.
अरे बोल निखिल, अरे
किती
5 किलो.
बोल मिठाचा संबंध काय आहे?
कांदा पाव खावा.
कांदा बघावा.
कांदा पाव.
या असा हे बघ, या असा
टेम्पो भरलेला आहे माझा.
हे अमन आहे, तुझी नाटक मला माहित आहे रे.
मिलिटरी जाईल बिस्किटा.
अरे स्पीड ब्रेकर टाटा कसली वाटते रे. खरोखर जा जवरा बायका सामान घ्यावाचं नाही तवरा याही सामान घेतलं नाही बघा. खरोखर जा इकडे बघ,
असं वाटतं 3 महिने चालू.
चट्ट बिट्ट या घेतल्या.
राहुल आतमध्ये नाही.
हे काय रे, कटाला आणलाय.
बापू जो महाराज की जय, किरा माता की
जय. फायनली काय आता आम्ही आलो पेट्रोल टाकायला. 45 किलोमीटर चालवली घरापासून आणि आता इथे आलो पेट्रोल टाकायला. टाकी फुल करतो आणि आता आपण निघणार आहोत इथून. चहा प्यायला आणि कॉफी प्यायला.
हे मी नाही
हा
आवाज
म्हणून ती हवा कमी होत होती.
कारो चलो बारिश ज्यादा अंदर मत डालो.
तर गाईज
हा
आता टायर पंक्चर झालेला आहे. ज्यादा अंदर मत डालो, नहीं तो डूब जाएगा.
साला आले आले निघला आले. शी
त्यात बोलू गाडी अशी का होते साईडला धुरव्या बसलाय रे, म्हणून धुरव्या आहे रे साईडला बरोबर त्या गोष्टी.
पहिलाच हादरा बसलाय. आणि ही घाण आहे ना एक मागच्यान असू दे घे का रे. ए हो गया क्या?
नाही.
नहीं क्या? तब तो कारो, तब तो हम बसते साइड में कर कर करला बसते. तर गाईच काय गाडी काय जास्त लांब नसते, सासूरवाडी टू घर, घर टू सासूरवाडी इतकीच गाडी चालते ना.
आता पहिल्यांदा बघायला लागली.
तर खरोखर जा जा तिकडे. गाईज आता काय सांगू, इतकी बेकार अवस्था झाली, काही पंक्चर झालाय. कारण जास्त काय गाडी चालत नाही ना. सासूरवाडी टू घर, घर टू सासूरवाडी इतकीच गाडी चालते नाही.
गोव्याला का ठेवलंय त्याला?
झालं मध्ये ऍड आली होती असू दे. तर आता जाऊया आता आपण. पंक्चर झाला का रे? पण जास्त गाडी चालत नाही ना काहीच, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे. गाडी पण म्हणजे ब्रेक पण कमी लागत होते आणि जॉक ऑफसर पण काही काम करत नव्हते एवढे. का तर गाडी असं चालत नाही ना, त्याच्यामुळे 3-3 दिवस गाडी बसली असते घरात. त्यामुळे आज थोडी फ्री होईल म्हणून मी बोललो की माझी गाडी पेट्रोल आहे तरी पण मी घेतोय का तर जरा गाडी माझी फ्री होईल. काय हे बघ काय म्हणते गबला खाजव जा रे.
खाजो येत.
अरे एक मार
काय रे कन्सिजन काय माहिती कटाला हे बघ काय रे तेव्हा पलते मी काय करतात पत्ता नाही. खरोखर रे भेटलं असू दे, चला जाऊया आता. गाईज, आपला पंक्चर झालेला आहे. हे बघा, झाला नाही? ओके काय रे?
नहीं हुआ बिलकुल.
काय रे, खरोखर रे, लय टाइमपास झाला तुझा, शपथ.
जेलमधून हा सुटला.
त्यांची सुटला,
जे जे साहेबांना विषय पटला न भाई माझा.
त्यांची सुटला. ए ए ए, लोखंडवाला सुटा उठ. ए.
अरे पॅकिंग घ्यायचो आपला.
काय बोलूच नको, अर्धवट गाणी. याचा असा टाइमपास होत राहिला. लोक आवरी रिकाम टेकरी असताना बघा तुम्हाला एक पंक्चर करायला किती गर्दी बघा. हे म्हणजे ना काय काम धंदाच नाही.
हे माझं फॅन आहे.
हं? हे माझं फॅन नाही, हे टायराचं फॅन होईल. झाला हो गया.
हवा किती आहे?
नहीं, हवा डालो, हवा टाका ही नहीं उसने. ऐसा कैसा होगा? हवा टाको ना यार. तर गाईज, बऱ्याच टायमानंतर आता मी आलोय, ब्लॉग स्टार्ट केला म्हणजे. तर गाईज, आता जेवायला उतरलो आम्ही. म्हणजे बरीच ट्रॅव्हलिंग केली, बरीच जवळजवळ 300 किलोमीटर काढला आम्ही आणि भूक लागली. तर काय करायचं, तर जेवायला थांबलो आम्ही. गाडी वगैरे थांबवली. बघा किती वरती गाडी लावली. प्लेस बघा हॉटेलच्या चारही साईडला प्लेसेस प्लेस. तर गाईज, चला आता थोडं जेवण करूया आपण. म्हणजे एवढं ट्रॅव्हलिंग केली, एवढी ट्रॅव्हलिंग केली, एवढी कंटाळा, नॉनस्टॉप झोपलो मी. मध्ये मध्ये फक्त टेक घेतल्यात, उठलो की टेक घेत, उठलो की टेक घेत, नाही तर नॉनस्टॉप झोपलो मी. तर आता आपण जेवण करूया थोडं. तर गाईज, आता या जेवायला आपण जेवण करूया. आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता थेट निघणार आहोत डायरेक्ट गोवा. जवळजवळ 300 किलोमीटर झालाय, आता 250 किलोमीटर राहिलाय. तो तिकडे गेल्यावर आपण पार करणार आहोत. तोपर्यंत गाडीमध्ये आराम. चला निघूया आता आपण डायरेक्ट गोव्याला जायला. अर्ध्या रस्त्यात आयडिया आली बघा ड्रोन उरवतून. उरव ना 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 ना. चला काय, चला रे. हे गाडीचं नाव पुसलं म्हणजे क्लिअर येईल. चला रे. अगले.
हेलिपॅड केलाय का नाला दिसतात. तर गाईज आता छोटासा ड्रोन उडवला आम्ही, पण लय ऊस गेला. आणि आता निघालो आम्ही पुन्हा थोडं म्हणजे रस्त्यामध्ये थांबलो होतो, ड्रोन उडवला आम्ही, व्हिडिओ काढली आणि आता आम्ही ते गाडीच्या इथे लॉन्च केला, काय केला, लँड केला, लॉन्च केला का ते लँड केला. आणि आता आम्ही निघालो गोवाला जावाला. चला गोवाला जाऊ. गाईज पाऊस मस्त पडतो आणि वातावरण एवढा खूप भारी झालं ना, काय सांगू तुम्हाला, एक नंबर. तर फायनल गाईज आता आम्ही आमच्या रूमवर आलेलो आहोत. म्हणजे रूम शोधून शोधून दमलो, दोन चार रूम बघितले आणि फायनली हा रूम आम्ही एक शोधला. हा बघा गाडी इथे पार्क केली आणि या बॅगा आता आम्ही काढतो.
तिकडे वरती ही रॉक फॉल. चला घ्या सगळा, घ्या चला.
तर फायनल गाईज आता आम्ही आमच्या बॅगा वगैरे आतमध्ये ठेवल्यात. भरपूर दमलो कारण त्याच्यामध्ये आमच्या मूलभूत गरजा होत्या त्या तुम्हाला माहितच आहे. आणि एवढी ट्रॅव्हलिंग झाली, एवढी ट्रॅव्हलिंग झाली की खूप दमलो आणि पाऊस पण भरपूर होता, त्याच्यामुळे खाली गाडीमधून उतरायला पण जमला नाही आम्हाला जास्त. त्याच्यामुळे आता आम्ही भरपूर दमलो, थोडा डोका पण दुखतोय. तर गाईज आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढचा व्लॉग लवकर तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर बाय बाय.